मंडळी, सिंधुदुर्गातील आंगणेवाडीची जत्रा, भराडी देवीची जत्रा सर्वजण ऐकून असाल, खूप प्रसिद्ध आहे. मालवणला जाताना इथे जाण्याचा सुंदर योग आला. मंदिर अप्रतिम आहे. आंगणे कुटुंबियांपैकीच एक सर खूप सुंदर माहिती दिले. आंगणेवाडीच्या जत्रेची तारीख हे कुटुंबीय ठरवतं. आणि मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, या जत्रेचा उद्देश असतो की माहेरवाशिनी एकत्र याव्यात, त्यांना आनंद मिळावा. किती सुंदर उद्देश आहे ना, खूप गोड. या मंदिराला दरवाजा नाही, म्हणजेच दिवसरात्र हे मंदिर दर्शनासाठी खुलं असतं. ही देवी एका जागेवरच असते, म्हणजेच पालखीसुद्धा या देवीची नाही आहे. जत्रेच्या वेळी देवीला खूप सुंदर सजवण्यात येतं. या लोकांच्या घरी सत्यनारायण होत नाही. देवीच्या गाभाऱ्यात सत्यनारायणाची पूजा असते आणि बाजूलाच महाप्रसाद बनवला जातो. देवीला नैवेद्य दाखवला की तो महाप्रसाद घरी घेऊन जातात आणि सर्व कुटुंब एकत्र जेवतात. या गावात जर कोणाचं एकमेकांशी वितुष्ट असेल तरी देखील त्या घरी जेवायला जावं लागतं, मदतीला जावं लागतं. यामुळेच या गावातील एकोपा वाखाणण्याजोगा आहे. किती सुंदर ना! हे देवस्थान अतिशय कडक आहे. देवीचा फोटो घेण्यास सक्त मनाई आहे. देऊळ फार जुनं आहे, पण याचा जीर्णोद्धार 1991 साली झाला. या ठिकाणाला कोकणचं काशी म्हटलं जातं. मंडळी, इथे अवश्य भेट द्या. मला अतिशय आवडलं, तुम्हालाही निश्चित आवडेल. Thank you.